किती वेळा तुम्ही जेलमध्ये घालणार आम्हाला? जेल अपुरे पडतील, लोक रस्त्यावर असणार नाही, लक्षात ठेवा. किती कायदे करा तुम्ही, किती वल्गना करा, आमची माऊली या ठिकाणी बसली, ही भाविक आहे.
विधेयक रद्द झालंच पाहिजे. सुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. फडणवीस की हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. फडणवीस की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. सुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. कोण म्हणतं करणार नाही? कोण म्हणतं करणार नाही? सरकार
आघाडीचा महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. देवेंद्र फडणवीस चले जाओ, चले जाओ, चले जाओ. जनसुरक्षा
झालंच पाहिजे.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ. देवेंद्र फडणवीस होश में
मागे कार्यकर्ते मागे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हिटलर की चल चलेगा, हिटलर की चल.
मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जनसुरक्षा कायदा रद्द करा.
महाविकास आणि डाव्या आघाडीच्या वतीनं आज जनसुरक्षा कायद्याचं होळी करायचा निर्णय घेतलं. त्या पद्धतीनं पूनम गेटवर आम्ही होळी केलेली आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि डावी आघाडी असे सर्व नेते मंडळी या ठिकाणी हजर होते. जवळजवळ या कार्यक्रमाला 800-900 श्रमिकसुद्धा हजर होते. प्रचंड जल्लोषामध्ये, घोषणेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला पुष्पहार अर्पण करून आम्ही या ठिकाणी आलेला आहे की आमचा जो लढण्याचा अधिकार आहे कामगारांचा, शेतकऱ्यांचा, आदिवासींचा, दलितांचा, महिलांचा, युवकांचा, विद्यार्थ्यांचा, ते सगळे हिरावून घेण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत आहे, केंद्र सरकार करत आहे. त्यांच्या हातात मुक्क आहे.
त्यांच्या हातामध्ये PMLAचा सुद्धा कायदा आहे. अनेक अशा पद्धतीचे दडपशाही करणारे कायदे अजूनही त्यांच्या हातामध्ये आहेत. असताना स्वतः मुख्यमंत्री म्हणतात, महाराष्ट्रामध्ये 2 तालुक्यापुरतं नक्षलवाडी असताना असा भयानक कायदा आणायचं काय गरज? केंद्राचे गृहमंत्री म्हणतात की देशातला 78% नक्षलवाद संपलेला आहे, 31 मार्च 2026 पर्यंत संपेल. आजपर्यंत पोलीस आणि मिलिटरीच्या गोळीमध्ये जवळजवळ 1 लाख लोक 69 पासून आतापर्यंत बळी गेलेले आहेत. तर गोळीनं हे विचार शमू शकत नाही. विचाराने त्यांना लोकांना पटवून दिलं पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना प्रत्यक्षपणे त्यांच्या घरामध्ये जाईपर्यंत हा वाद संपणार नाही. त्या दृष्टीने आमचा हा लढा.
माननीय नरसय्या आडम मास्तर साहेबांच्या नेतृत्वाखाली जनसुरक्षा कायद्याचा होळी करण्याचा कार्यक्रम ठेवला आणि हे करत असताना ज्या भावना आमच्या होत्या त्या सगळ्यांनी आता व्यक्त केल्या आणि हा कायदा रद्द करण्यासाठी जे जे म्हणून जे आदेश आम्हाला देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करू आणि होत्या तेवढं लढाई लढत राहू एवढं सांगू इच्छितो.
कायद्याची होळी करण्याकरता ह्या ठिकाणी कम्युनिस्ट पार्टीने लीड घेतला होता. त्याला पाठिंबा देण्याकरता काँग्रेस पक्ष आमचे सर्व ताईने आम्हाला सांगितलं की आपण या मोर्चामध्ये सामील व्हा. त्याकरता काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे सर्व पक्ष आज रस्त्यावर उतरले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला वंदन करून आम्हा हा मोर्चा पूनम गेटवर आलो होतो. आपण सगळे भाषणं बघताय की ज्या राज्यामध्ये त्यांची सत्ता नाही त्या राज्यामध्ये तिथला मुख्यमंत्री असेल व सगळे 3 महिने जर जेलमध्ये असेल तर त्यांचं पद घोटाळ्याचं काम आणि त्यांची सत्ता आणण्याचा एक नवीन गोंडस असा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्याला हाणून पाडण्याकरता आज सर्व पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरले होते. हा लढा जनसुरक्षा कायदा रद्द झाल्याशिवाय थांबणार नाही.